आज बैठक आयोजित करायचा उद्देश एवढा होता की का सहकार शिरोमणी साखर कारखाना चालू झालेला आहे आणि बऱ्याच दिवसापासून सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या चुकीच्या बातम्या काही ठराविक लोकांनी गैरसमज लोकांमध्ये केलेला होता आणि उशिरा चालू झाल्या असल्यामुळं थोडा प्रोग्राम पाठीमागं राहिला होता. त्यामुळं आज संचालक मंडळाची मिटिंग आणि आमचे ऊस उत्पादक सभासद, सर्वसामान्य शेतकरी यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली होती आणि तसेच जिल्हा परिषद पंचायत समितीसुद्धा निवडणूक होऊ घातलेल्या आहेत आणि त्यामुळे त्याचासुद्धा आढावा जिल्हा परिषद पंचायत समितीचा पण आढावा घ्यावा या उद्देशाने ही बैठक आपण आज आयोजित केलेली होती. ऊसाच्या संदर्भात सर्व शेतकऱ्यांनी, ट्रॅक्टर मालकांनी आणि सर्व सभासदांनी उत्स्फूर्तपणे आम्हाला माझा आणि खरोखरच बोत्रे पाटलांचं दोघांचं दोघांनाही दोघांचंही अभिनंदन केलं. कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा कोंडी फोडायचा कार्यक्रम कोणी केला असेल तर बोत्रे पाटील ग्रुप आणि सहकार शिरोमणी साखर कारखाना या माध्यमातून सगळ्यात पहिल्यांदा कोंडी फोडायचं ज-, जबाबदारी दराच्या बाबतीत कोंडी फोडायचं काम मात्र बरोबर त्या त्या पद्धतीने झालेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं तीन हजार पन्नास रुपये दर जाहीर करत असताना हा तीन हजार पन्नास रुपये पहिला हप्ता आहे आणि शंभर रुपये आपल्याला दीपावलीसाठी हप्ता देण्याचे नियोजन आपण केलेलं आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये उत्साह वाढल वाढला. कारखान्याचं क्रशिंग थोडं कमी होत होतं. आता उद्यापासून कारखानासुद्धा जवळजवळ पस्तीसशे ते चार हजाराच्या कॅपॅसिटी, फुल कॅपॅसिटी कारखाना चालणार आहे. पण माझी अडचण पहिल्यापासून जे ऊस उत्पादक सभासद आहे, आदरणीय सहकार शिवणे आदरणीय दादांबरोबर काही लोकांनी कामं केलेले आहेत आणि त्या लोकांचा ऊस कायमस्वरूपी आम्ही प्राधान्यानं आणत असतो. पण ह्या वर्षी थोडा उशीर व्हायला लागल्यामुळं त्यांच्या काही फोन यायला लागले, काही लोकांच्या आम्हाला गाठीभेटी व्हायला लागल्या आणि मग त्यांच्याबरोबर चर्चा करून शेती अधिकारी, कारखान्याचे एम डी, कारखान्याचे जनरल मॅनेजर यांच्या सगळ्याबरोबर चर्चा करून ते सगळे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही जरूर त्या पद्धतीने केलेला आहे. सहकार शिरोमणी साखर कारखान्यामुळं आज खऱ्या अर्थानं सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्याच साखर कारखान्यांना आणि सगळ्याच ऊस उत्पादक सभासदांना खऱ्या अर्थानं सहकार शिरोमणी साखर कारखान्यामुळं चांगला दर सगळ्या ऊस उत्पादक सर्व साखर कारखान्याच्या ऊस उत्पादकांना चांगला दर मिळण्याची जबाबदारी आज सहकार शिरोमणी साखर कारखाना पार पाडतोय. याचा आनंद आम्हा सर्व सभासदांना, आम्हाला सर्वांना होतोय. आज त्याच माध्यमातून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक ही बऱ्याच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण ही निवडणूक आपल्या आपल्या स्वतःच्या पक्षावर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांच्या माध्यमातून लढवण्यासाठी आपण जरूर त्या पद्धतीनं उतरावे, प्रयत्न करावेत आणि त्या पद्धतीनं वातावरणामध्ये सगळ्यांनी चांगल्या सूचना दिल्या आणि त्याच पद्धतीनं आपण काय जरी झालं तर ही निवडणूक मोठ्या थाटामाटानं आणि चांगल्या पद्धतीनं, नुसती निवडणूक नाही तर निव-, निवडून आणायची जबाबदारी सुद्धा आम्ही तरुण कार्यकर्त्याला निवडून आणायची जबाबदारी सुद्धा आम्ही जरूर त्या पद्धतीने सर्व तरुण कार्यकर्त्याला घेतलेले आहे. कारण ही तरुण कार्यकर्त्याची निव-, ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समिती आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ही निवडणूक लढवण्यासाठी आम्ही जरूर त्या पद्धतीने तयारी पूर्ण झालेली आहे.
ऊस दराचं आंदोलन चिघळत चालले दिवसेंदिवस. तुम्ही देखील भेट दिली. आज वाकडी रस्ता रोको झालाय. सीताराम कारखान्यावरती आज त्या ठिकाणी राडा बघायला मिळाला. कसं बघता एकूण प्रकरणाकडे या ऊस दराच्या आणि आंदोलनाकडे तुमची काय भूमिका?
मी मी येताना ऊस दरासाठी जे आंदोलन चालू आहे ते आमचेच आमचेच कार्यकर्ते समाधान फाटे आणि राहुल पवार, अजून आपले लामकाने असे दो जो आणि बाळासाहेब मला वाटते जगदाळे अशी चौघजण त्या उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना मी विनंती केली की बाबा आज हा सहकार शिवणी साखर कारखाना मान-, माध्यमातून दराची कोंडी फोडण्याचा प्रयत्न आणि त्याचा मान सहकार शिवणी साखर कारखान्याने घेतलेला आहे. कोणी काय अठ्ठावीसशे कोणी जाहीर केला, कोणी साडे एकोणतीस साडे अठ्ठावीसशे जाहीर केला, पण आज सहकार शिवणी साखर कारखाना माध्यमातून बोत्रे पाटील ओमकार ग्रुप आम्ही सर्वांनी मिळून जवळजवळ तीन हजार पन्नास रुपयाची पहिली उचल जाहीर केली आणि एकतीसशे तीन आणि नंतर शंभर रुपये दीपावलीला दर जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळं मी त्यांना विनंती केली की तीन हजार पन्नास रुपये दर जाहीर केला असल्यामुळं कोंडी फोडण्याची जबाबदारी आम्ही समाधान त्या पद्धतीनं आम्ही के-, केलेली आहे. तर कशाला आता उपोषण करताय? आम्हालाही आम्हालाही थोडं म्हणजे सभासदांना आणि ऊस उत्पादकांना चांगला दर मिळाला पाहिजे ह्याही मताचा आम्ही, कारण आमचाही चार चार दोन दोन हजार टन ऊस जातोय. मलाही माहिती आहे महागाई वाढली, परवडत नाही, पण शेवटी साखरेच्या मार्केटवर हा सगळा दराचा विषय असतो. आमची पहिल्यापासून मागणी एम एस पीची मागणी आहे, साखरचे दर चांगले मार्केटमध्ये वाढले पाहिजे. साखर चार हजार एक्केचाळीसशे बेचाळीसशे साखर गेली तर मग चांगले दर आपल्याला द्यायला परवडतात आणि सभा शेतकऱ्यांना ऊस उत्पादक सभासदांना सुद्धा चांगला दर पण मिळाल्याशिवाय त्यांनाही परवडत नाही. पण तरी पण मी त्यांना विनंती केली की बाबा आपण तीन चार दिवस झालं, अं, काय उपोषण केलेलं आहे, तर माझी विनंती आहे की आपण, अं, उपोषण मागं घेतलं आणि तीन हजार पन्नास रुपये दर जाहीर केला तर सगळ्या कारखान्याच्या चेअरमन लोकांना तुम्ही जर सगळ्यांना सांगितलं, तिथून मी साखर आयुक्त नाही फोन लावला, त्यांनाही सांगितलं तुमचाही आर जे डी कोण असेल ते तिथं पाठवून द्या, पण जेणेकरून हे उपोषण आता थांबवलं पाहिजे आणि समाधानाने हे उपोषण सोडावं अशी एक त-, सर्वसामान्य सभासद म्हणून, ऊस उत्पादक शेतकरी म्हणून, कारखान्याचा चेअरमन म्हणून मला वाटलं, म्हणून मी त्यांना विनंती केली. ते आता बघू सगळेजण मिळून चर्चा घेतो करतो म्हणले, या पद्धतीची चर्चा चालू आहे.
आता जिल्हा परिषद पंचायत समिती अ, या निवडणुकासाठी पण बैठक झाली. तुम्ही म्हणताय घड्याळा चिन्हावर लढायची, विठ्ठल परिवाराकडून का लढायचं असं काय काय चर्चा चालू?
विठ्ठल
अनेक जण नेते विठ्ठल परिवारामध्ये परिवारामध्ये
विठ्ठल परिवाराच्या दिशा प्रत्येक जणांच्या वेगवेगळ्या चालू झालेल्या आहेत. नगरपालिकेच्या माध्यमातून तसं आम्हाला दिसून आलेलं आहे. कारण नगरपालिकेला सुद्धा आम्ही एकत्र आम्ही आलो, सगळा ग्रुप एकत्र आला, परत ज्याला त्याला प्रेशर आलं, एक एक जण बाजूला निघाले. पण विठ्ठल परिवारमध्ये काही नेते मंडळी विश्वासात काही घेत नाहीत. कारण आम्ही त्यांना म्हणतो होतो की आपण सगळी मिळून जरी अभिजित पाटलांना अडचण आली, बाजूला गेले असले तरी आपण सगळेजण मिळून निवडणूक लढवूया आणि निवडणूक लढवत असताना मात्र आपण सगळ्या नेत्यांना विश्वासात घेऊ. मग कोणी राष्ट्रवादीकडे आपण जाऊ, भरणे मामा असतील, अजितदादा असतील, यांच्याकडे सगळ्याकडे जाऊया, चर्चा करू. कारण एकास एक झाला आणि नक्कीच चांगले नियोजन सुद्धा झालं असतं, पण ते तसं पुढं घडलं नाही. विश्वासात काही ठराविक नेते मंडळींनी घेतलं नसल्यामुळं आम्हाला त्या निवडणुकीतून माघारी घ्यावी लागले आणि नाईलाजानं आम्हाला गप बसावं लागलं. कारण आज एका बाजूला महायुतीचा, एका बाजूला वरून प्रेशर असतंय, पण तरी पण ही निवडणूक विठ्ठल परिवाराचा नगराध्यक्ष म्हणून निवडून आला पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही खऱ्या अर्थानं आम्ही गप शांत राहिलो. कारण आम्हाला पण वरून प्रेशर होतं, पण प्रेशर म्हणण्यापेक्षा आम्ही भगीरथ भालके असतील, आम्ही असेल, यांना सगळ्यांना म्हणत होतो की तुम्हाला जे साध्य करायचं आहे ते साध्य करायला काय अडचण नाही, पण सगळ्या स्पष्ट गोष्टी बोला आणि मग बोलल्यानंतर आपण सगळ्या आमच्याही नेते मंडळीला समजावून सांगू, तुम्हाला कुठं जायचं आहे, कोणाबरोबर युती करायची आहे, आघाडी करायची आहे, ते पण आपण करू, पण नेते मंडळीला विश्वासात घेतलं पाहिजे. कारण मागच्या वेळेस असंच झालं की समाधान काळेंनी भगीरथ भालकेंचा प्रचार केला आणि भगीरथ भालकेंचा प्रचार झाल्याबरोबर त्याच्या कामाला तिथं अडचणी यायला लागल्या, काही प्रॉब्लेम, बिलं अडकायला लागली आणि ह्याची दखल मात्र कुठंच त्याची झालं नाही. मग असं कार्यकर्त्या बाबतीत असं घडायला लागलं. मग असं घडायला लागल्यामुळं आमचं मत आहे एकाशी एक आणि सगळेजण मिळून आपण सगळ्या नेते मंडळीला भेटून सगळ्यांना सांगून खरं करायला पाहिजे, पण ते तसं झालं नसल्यामुळं मी अलिप्त राहिलो, मी शांत राहिलो, हाच माझा विषय होता.
मग आता विठ्ठल परिवार एकत्र दिसणार नाही.
सध्या तरी मी मला वाटतंय प्रत्येक जणाच्या आता विठ्ठल परिवारामध्ये सगळे नेते मंडळी आहेत आणि प्रत्येक जणाची दिशा वेगळी आहे, त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्याच्यामुळं आता कसा एकत्र का करायचा हा प्रश्न आमच्या समोर आहे. आता आम्हाला जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या निवडणुका खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, त्या तरुण कार्यकर्त्याच्या, आणि अशा लोकांना आपल्याला आघाडीवर वगैरे निवडणूक लढवता येणार नाही. पक्षावर निवडणूक लढली तर त्या गावातल्या कार्य ग्रामपंचायतचा निधी असेल, त्या भागातला विकासाचं काम असेल, त्या माध्यमातून आपल्याला तो निधी आणण्यासाठी आपल्याला पक्षावर निवडणूक लढणं गरजेचं आहे. त्यामुळे मी तर माझा निर्णय आज मी जाहीर करून टाकलेला आहे, पक्षावर निवडणूक लढवा लढवावंच लागेल.